वेगवेगळ्या योजना ज्याच्यासाठी सामान्य माणसांना एकदा, दोनदा, तीनदा तालुका ऑफिसला, जिल्हा ऑफिसला, त्या त्या विभागाच्या जावं लागायचं, ते न जाता आमचे अधिकारी जात आहेत लाभार्थ्याच्या घरी, फॉर्म भरून घेतायत, प्रस्ताव तयार करून घेतायत, मंजूर करतायत आणि शासन आपल्या दारीच्या कार्यक्रमामध्ये लोकांना ते देतायत. हा फरक आहे. ज्यांनी आमच्या सरकारवर टीका केली ते घरात बसले होते आणि या सरकारचे मुख्यमंत्री लोकांच्या दारात जात आहेत, हा फरक आहे.
सर, मंत्रिमंडळ विस्तार कधी?
राज्यात अनेक ठिकाणी दुष्काळ.
मंत्रिमंडळ विस्ताराच्या बाबतीत माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय अधिकृतपणाने आपल्याला सांगतील, पण आम्हाला जे चर्चेतनं समजते त्याप्रमाणे लवकरच मंत्रिमंडळाचा विस्तार होईल.
राज्यात दुष्काळाच्या झळा सर पाहायला मिळत आहेत.
लवकरच म्हणजे कधी? लवकर.
अनेक तालुक्यांमध्ये, जिल्ह्यांमध्ये पावसाचा अभाव आहे. सोलापूर जिल्ह्यात 14% फक्त वितरण आहे. कसं पाहतंय सरकार या संदर्भात? आगामी कॅबिनेटमध्ये काही निर्णय घेऊ शकतो?
कॅबिनेटमध्ये याच्यावरती चर्चा झालेली आहे. पहिला निर्णय कॅबिनेटमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी असा दिला की जे जलसाठे आज तारखेला आपल्याजवळ उपलब्ध आहेत ते पूर्णपणे पिण्यासाठी कशा पद्धतीने आपल्याला पुरेसे करता येतील त्याचा पहिला राखीव साठा करा आणि आवर्तनं पाण्याची जी द्यावी लागणार आहे, जिथं पिकं पूर्णपणे आता जळायला लागली ती थोडी जरी तगणार असतील, टिकणार असतील तर आवर्तनं सुद्धा एखादं ज्यादा द्यावं लागलं तर द्या, अशा सुद्धा सगळ्या पालकमंत्र्यांना मंत्रिमंडळ बैठकीत सीएम साहेबांनी सूचना दिलेल्या आहेत. आणि जवळजवळ आम्ही सगळ्या पालकमंत्र्यांनी आपापल्या जिल्ह्याची एक एक बैठक घेतलेली आहे. आता बघा, माझ्या जिल्ह्याची दुसरी बैठक मला लगेच घ्यावी लागते, कारण तशी परिस्थिती निसर्गाने आणलेली आहे. सरकार संवेदनशील आहे. माननीय सीएम साहेबांनी सांगितलेलं आहे की जिल्हा नियोजन समितीतनं तात्काळ चारा द्यायची जिथं गरज लागेल जनावरांना तिथनं तात्काळ पैसे जिल्हा नियोजनमधनं खर्च करा आणि चारा उपलब्ध करून द्या. या बाबतीत दुष्काळ सदृश स्थिती जरी आज दिसत असली तरी त्याचा सामना करायला सगळं सरकार, मंत्रिमंडळ तयार आहे.
इचलकरंजी सुरपूर योजना आहे, त्याच्यावर देखील प्रश्न गंभीर आहे. माजी आमदार चेतन पाटील असं म्हणतात की कर्नाटकात तलवार जरी घेऊन आला तरी आम्ही पाणी तुम्हाला देणार नाही, अशा पद्धतीने विधानं केली जात आहेत. आपण या प्रश्नात कसं बघताय?
माननीय पालकमंत्री कोल्हापूरचे दीपकभाई केसरकर आहेत, नव्यानं मंत्रिमंडळात आलेले माननीय मंत्री मुश्रीफ साहेब आहेत, हे दोघंही त्या ठिकाणी आहेत. आमचे दोन्ही खासदार महोदय आहेत, आमदार आबिटकर साहेब आहेत. जी काही ही सगळी मंडळी आहेत ती सगळी मंडळी एकत्र बसतील आणि यातनं समन्वयातनं तोडगा काढतील. कारण तो विषय मला नेमका माहिती नाही, पण केसरकर साहेबांशी आणि मुश्रीफ साहेबांशी आमचे मंत्रिमंडळातले दोन्ही सहकारी आहेत, मी त्यांच्याशी या बाबतीत चर्चा करेन. ओके,
इंडिया आघाडीची बैठक होती आणि त्याचा लोगो परवा दिवशी 31 डिसेंबर, 31 ऑगस्टला रिलीज.
होणार आहे. कसं बघताय?
त्यांची त्यांची आघाडी त्यांनी काय करायचं करावं, आमचा महायुतीचा काय त्याच्याशी संबंध नाही. ते लोगो काढत बसतील, काय करत बसतील, आम्ही कामाला लागलोय. आमचं एकच टार्गेट आहे, 2024च्या लोकसभेला मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातनं 45 प्लस खासदार आणि 2024च्या विधानसभेला माननीय शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि माननीय अजितदादा या तिघांच्या नेतृत्वाखाली 225 प्लस आमदार हे निवडून आणायचं टार्गेट खूप आधी आम्ही ठरवलंय आणि त्या दृष्टीनं आम्ही खूप पुढं निघून गेलोय काम करायला. काही मंडळी अजून लोकच अडकली, त्यांना तिथंच असू द्या. धन्यवाद. चलो.